माझं नाव Shyam Rakhonde. आपण जाणार आहे मैलीगडावरती. चला मैलीगडा जाऊ आपण. चला मैलीगड हा हा जाण्याचा मार्ग मैलीगडाचा. ठीक आहे, असं वरती चढायला लागते. ठीक आहे, चला.
मैलगड आहे. मैलगडाच्या वरचा परिसर दिसतो मला, गुफा दिसते मला. मैलगडावरती गुफा दिसते मैलगडावरती, बघा ते तुम्हाला दिसते. ती जो सुंदर झाडा झुडपं जंगल परिसर तुम्हाला दिसते बघा. याच्यामध्ये पूर्ण झाड आहेत, पूर्ण जंगल परिसर तुम्हाला दिसते मैलगडावरती. पूर्ण दूरचा नजारा सुद्धा याच्यामध्ये दिसते. बघून घ्या, पूर्ण झाडा झुडपं आहेत वरती बघा, पूर्ण तुम्हाला दिसते झाडा झुडपं एकदम मस्त बढिया ठिकाण आहे. ह्यावरती थंडगार ठिकाण, मच्छर दिसत बी नाही असे ठिकाण याच्यामध्ये आहे. दूरचं दिसते मला दरी एक, दरी वर आहे साईडला साईडला एवढं वरती किल्ला आहे तो, बरोबर
जाणार आहे या रस्ता मैलीगडला जायसाठी. जाऊया, चला जाऊया मैलीगडला जायसाठी. चला.
हा मलिगड वरचा परिसर तुम्हाला दिसते, जंगल आणि मलिगडवरती काहीच नाही, नाही बघण्यासारखं नाही आहे, पण तरी बी येऊ शकता तुम्ही बघण्यासाठी. मलिगडचा वरती दूरचा नजारा दिसते बघा, तो दिसते तुम्हाला बघा, पूर्ण तुम्हाला नजारा वरती दिसते तुम्हाला. हा रस्ता मलिगडचा बघण्यासारखं वरती काही किल्ल्यावर नाही आहे, पण तरी बी तुम्ही जरा बघून घ्या. ठीक आहे, व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये बघा, पूर्ण तुम्हाला दिसते मलिगड. ठीक आहे, बघा तुम्ही दिसते तुम्हाला मलिगड त्यावरचा परिसर तुम्हाला दिसते बघा. इथं मलिगड, हा मलिगड आहे, पूर्ण पडलेला मलिगड आहे पूर्ण. ते बघण्यासारखं काहीच तर नाही यामध्ये नाही आहे, पण तरी तुम्ही येऊ शकता बघण्यासाठी. भरपूर काही झाडं झुडपं बघण्यासारखं आहे. त्यामध्ये जुने पायऱ्या, जुने हिरा वगैरे सगळे भरपूर आहेत. जुने गड्डे वगैरे खणलेले आहेत इथं बघा, इथं तुम्हाला दिसते इथं बघा. जुने दूरचं दरी दिसते ना, दूरचं दिसते दरी जी आहे ते पण दिसते पूर्ण बघा. दूरचं परिसर दिसते, एवढा वरती मैलीगड आहे पूर्ण इथं बघा, ते दिसते तुम्हाला बघा मैलीगड, पूर्ण मैलीगड तुम्हाला दिसते. बाहेरचा दूरचा परिसर तुम्हाला दिसते यामध्ये. मैलीगडच्या वरच्या वरती आल्यानंतर, मैलीगडच्या वरती आल्यानंतर एवढा परिसर तुम्हाला दिसते. ते बघा दर्या गिऱ्या दिसते तुम्हाला आजूबाजूनं बघा, यामध्ये दिसते तुम्हाला बघा, दिसते तुम्हाला पूर्ण बघा. बघा वरचा परिसर मला दिसते. आणि खोल दऱ्यात जे दऱ्या तुम्हाला दिसतात ना, ते पूर्ण खोल दऱ्यात यामध्ये आपण इथं आलो आता बघण्यासाठी. बघा व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला बघा, दिसते तुम्हाला दुरूनचा नजारा दिसते बारीक, खालचा मला थोडासा बारीक दिसते यामध्ये. एवढं वरती आपण आलो आहे मलिगडावरती बघा, पूर्ण दिसते मलिगड तुम्हाला.
हे मैलगडावरती गुफा आहे, गुफा तुम्हाला दिसते त्याच्यामध्ये बघा. साईडला दोन साईडला गुफा आहे ते बघा, पूर्ण गुफावर तुम्हाला दिसते. मैलगडावरती पडलेला गुफा आहे त्या जुन्या काळातल्या मधल्या गुफा म्हणजे कसे असतं मला माहीतच आहे. पूर्ण पडलेल्या गुफावर आहे ते बघून घ्या. बघा ते बघा, पूर्ण गुफा पडलेल्या आहेत ते खाली. ठीक आहे. जुन्या काळामधला किल्ला आहे आणि तोफा थो सोन्यासाठी सुद्धा इथं जागा आहे. बघा, भोग भोगदवर आहे तिथं, साईडचे दिसतं तुम्हाला भोगदवर आहे तिथं जागा. तो मग किल्ल्याच्या टायममध्ये जे तोफे असतात तोफे असतात ना, ते ठेवण्यासाठी जागा आहे तिकडे. बघा तिथं तुम्हाला किल्ला पडलेला आहे, भरपूर किल्ला पडलेला आहे वर आहे त्यामध्ये. बघा किल्ला पडलेला दिसतो मला. बघा दुरून तुम्हाला किल्ला पूर्ण पडलेला दिसते बघा. आपण म्हणतो जुना थंड पाणी या किल्ल्यावरती सुद्धा आहे, पण आता नाही येते. लोकां लोक जाता म्हणून ते बंद केलेलं आहे. भरपूर लोक ते जातामुळे ते लोक जे जुनं वस्तू असतो ते होत नाहीत, त्यामुळे ते दिसत नाही मला. नाही किल्ला पडलेला आहे बघा, तो तोफावर ठेवण्यासाठी किल्ला असते बघा. तो पूर्ण तुम्हाला किल्ल्यावर दिसते, झेंडावर लावलेला तिथे शिवाजी महाराजचा. बघा पूरा किल्ला पडलेला आहे, त्यामुळे बघण्यासारखं काही नाही, पण तरी तुम्ही येऊ शकता बघण्यासाठी. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणणार मी. आणि पूर्ण किल्ला एकदा बघून घ्या. ठीक आहे. बघा तोफे ठेवण्यासाठी जागा आहे तिथे. बघा किल्ल्यावरती जे ठिकाण आहे मैलगड, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता बघण्यासाठी. या ठिकाणी तोफेवर हा जुना किल्ला आहे बघा.